नमस्कार, मी Kshitija and welcome back to our YouTube channel. तर भरपूर दिवसांपासून मी तुम्हाला सांगते ना की माझी यूट्यूब स्टुडिओ तयार होते, यूट्यूब स्टुडिओ तयार होते. तर मी आहे माझ्या यूट्यूब स्टुडिओमध्ये, पण काही कारणास्तव यूट्यूब स्टुडिओ जे आहे तर ते अजून पूर्णपणे तयार नाही झालेली. काम चालू आहे, बघताय. आता मोस्ट ऑफ the major काम झालेलं आहे. ग्रिल माझ्या मिस्टरांनीच केली आहे, कारण ते फॅब्रिकेशनचं काम करतात. तर ग्रिल त्यांनी बसवली आहे छानपैकी. ही विंडो खूप मोठी केली आहे, सो that ना ज्यावेळी मी व्हिडिओज बनवते ना तर नॅचरल लाईट खूप येईल असा इथून, ठीक आहे. तर अशा पद्धतीने ही जी रूम आहे तर ती डिझाईन केलेली आहे. आणि इकडे ना ओपन स्पेस होती, तुम्हाला माहिती आहे, इकडे ओपन स्पेस होती, साईडला आपली थोडीशी जागा आहे, जास्त नाही थोडीशी आहे, त्यामुळे पूर्ण ओपन स्पेस ठेवली होती, तर ती पूर्ण पॅक करून घेतली. इकडे गिरीजा आणि राशीची नावं लिहिली आहेत, खंड्याचं पण नाव लिहिलं आहे. तर हे थोडंसं सामान. आणि आता काय काम राहिलं तर गिलावा पूर्ण झाला आहे. आता याला पुट्टी जी असते, ठीक आहे, वॉल पुट्टी जी असते, तर ती वॉल पुट्टी करून कलर करायचा आहे आणि फरशी घालायची. फरशी खूप महत्त्वाचं काम आहे. फरशीचं काम जे होतं ना तर ते गिलाव्यासाठी राहिलं होतं. आपला गिलावा जो आहे ना तर तो करायचा होता, त्यामुळे फरशीचं काम राहिलं होतं. तर ऑलमोस्ट आता थोड्याच दिवसात होऊन जाईल, I hope होऊन जाईल. तर खूप आधीच ही रूम तयार होणं अपेक्षित होतं, पण डिलिव्हरीची डेट काय झाली, लवकर आली, त्यामुळे रूम जी आहे तर ती तयार व्हायला लेट झाला, कारण मिस्टरांचं सगळं लक्ष माझ्याकडे आणि त्या तीन मुलांकडे लागलं, त्यामुळे रूम तयार व्हायला लेट झाला. बट यस, लेट जरी झाला असला तरी I hope he video तयार होईल तेव्हा खूप छान दिसेल. आणि आता मी माझी Studio Room म्हणून ही रूम आहे तर ती वापरणार आहे. पण ऑलरेडी या रूमशी रिलेटेड पण भरपूर सगळ्यांनी प्लॅन्स केलेले आहेत. म्हणजे कोणी म्हणतंय का दोन छोट्या मुलींची बेडरूम असेल, किंवा माझे मिस्टर म्हणतायत की मी ज्यावेळी त्या रूममध्ये नाही झोपायचं, मुलं वगैरे रडत असेल, निवांत झोपायचं असेल तर मी इकडे येऊन झोपेन. तर असे प्रत्येकाचे काही ना काहीतरी प्लॅन्स या रूमच्या रिलेटेड जे आहेत तर ते सगळे सांगतायत. Let see कसं कसं मॅनेज करता येतं. मी एकदा ट्राय करेन की इकडे एक बॅकग्राऊंड आणि या साईडला एक बॅकग्राऊंड, किंवा इथे मधी, ठीक आहे, इथे मधी जर मी केलं ना तर लवकर मला असं म्हणजे ॲक्सेस, इकडे विंडो पण आहे, त्यामुळे भरपूर गोष्टी होतील आणि फ्रेश वाटतं ना यू या रूममध्ये. मी पण भरपूर दिवसांनी आले. ॲक्च्युली मला घरातली लोकं काहीच काम करू देत नाहीत, यूट्यूबचा व्हिडिओज पण करायला मोस्टली ते नकार देतात, त्यामुळे मी हळूच लपून छपून व्हिडिओज जे असतील तर ते रेकॉर्ड करत असते. तर आज भरपूर दिवसांनी मी सुद्धा या रूममध्ये आलेले आहे. आणि याच्यावर ना पलीकडच्या साईडला म्हणजे ही जी वॉल आहे ना तर ही वॉल बेडरूमची वॉल आहे, म्हणजे दोन्ही रूम्स असे लागून लागून आहेत साईडला. तर इकडे नशीब आम्ही पहिलाच स्लॅब जो होता वरचा तर तो टाकून घेतला होता. तर स्लॅब टाकल्यामुळे असं काही जास्त खर्च पण नाही आला किंवा जास्त वेळ पण नाही लागला. तर स्लॅब जर करायचा असता नवीन तर मग खूप खर्च पण आला असता, म्हणजे इकडचं सगळं स्लॅब फोडून काढून मग पुन्हा ते जोडायला लागलं असतं, असं काहीतरी झालं असतं ते. तर त्यामुळे नशीब आम्हाला ते सुचलं, पहिलाच आम्ही स्लॅब जो होता तर तो टाकला होता, कारण आम्हाला असं वाटत होतं की मुलं आपल्याला भविष्यात होतील, त्यामुळे मुलांसाठी एखादी रूम इथे आपण जी आहे तर ती तयार करू शकतो. तर ही रूम कशी वाटते आहे किंवा याच्यामध्ये काय काय सजेशन्स तुम्हाला द्यायचे आहेत, म्हणजे काय काय त्याच्यामध्ये मी ॲड करू, तर प्लीज कॉमेंटमध्ये नक्कीच मला कळवायला विसरू नका. तर खाली जाते आहे, मम्मी जाणार आहे बाहेर बँकेमध्ये, काही काम होतं, कारण ती आता भरपूर दिवस झालं माझ्यामुळे घरातच अडकून आहे, तिचं दुकान वगैरे सगळंच बंद आहे, त्यामुळे तिला बँकेमध्ये जायचं आहे, तिचं काहीतरी लाडकी बहिणीचे <laughs> पैसे आले ते काढायला जायचं आहे. मिस्टर गेलेत सलूनमध्ये, त्यामुळे मला जायचं आहे खाली. तीन मुलं आज पुन्हा माझ्या एकटीच्या जबाबदारीवरती असणार आहेत. सो व्लॉग जो आहे तो कंटिन्यू करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण या चॅनलवरती तुम्हाला आता नेहमीच अशा प्रकारचे छान छान डेली व्लॉग्स जे असतील ना तर ते बघायला मिळणार आहेत. त्यामुळे प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जे आहे ना तर ती हिट करा, म्हणजे नोटिफिकेशन जे आहे ना तर ती येईल ज्यावेळी मी व्हिडिओ अपलोड करते ना यूट्यूबवरती, त्यामुळे नक्कीच त्यावेळी तुम्हाला नोटिफिकेशन जे आहे तर ती मिळून जाईल. त्यामुळे तुमचे काही सजेशन्स असतील तर प्लीज कॉमेंट करायला नक्की विसरू नका. व्लॉग कंटिन्यू करा. बेबी दाखव ये, बेबी दाखव ये, बेबी आमच्या झोपलाय, बेबी आमच्या झोपलाय.
हा, काय आलं?
टुम.
आलायस काय? बरं बरं, थांब येतो.
आणि इकडे ते पण दे, ते पण दे, दे इकडं.
बरं, ये ये ये. आलंय पण ये.
माईक माझ्या बाळाच्या पाळण्यात ठेवलाय सा. तर भरपूर जणांचे कॉमेंट्स होते की मी माईक कोणता यूज करते, तर फ्रंट कॅमेऱ्याने दाखवते, व्यवस्थित दिसणार नाही, पण मी ग्रीनारोचा माईक यूज करते, जो की I think अठराशे रुपयेच्या आसपास मला कॉस्ट केला. तर याच्यामध्ये ना, या माईकमध्ये ना असे दोन हे आहेत, म्हणजे एक हा असा आहे जो तुमच्या मोबाईलला कनेक्ट करायचा असतो, आणि अशा टाईपचे हे दोन आहेत जे तुम्ही सिम्पली इथे लावू शकताय. मग दोघांना म्हणजे तुम्हाला बॉड पॉडकास्ट वगैरे पण करायचे असतील ना तर सुद्धा यूज करू शकताय. अगदी व्हॉइस क्वालिटी आहे तर ती छान आहे, मस्त आहे. तर नक्कीच तुम्ही, मला थोडंसं पहिल्या सुरुवातीला शंका वाटली होती की कसा काम करेल काय करेल, त्यामुळे मला भरपूर जण विचारायचे, पण मी कोणाला सांगितलं नव्हतं, कारण जर मी वापरून नाही बघितलेला तर मी तुम्हाला कसं सांगणार की हा तुम्ही यूज करा. तर आता भरपूर दिवस झाल्यात हा माईक मी यूज केलेला आहे आणि त्यामुळे नक्कीच तुम्ही ग्रीनारोचा माईक जो आहे तर तो घेऊ शकताय. हवं तर याची लिंक जी आहे तर ती मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. भरपूर वेगवेगळे माईकसुद्धा आता आलेले आहेत ग्रीनारोचे, तर नक्कीच तुम्ही ट्राय करू शकताय. राशा काय करते? राशा पण आलाय काय? राशा काय करते? काय करते? ठेवते, ठेव माईक. तर माईक यांच्यापासून खूप जपून ठेवावा लागतोय. थांब ना बेबी, वेट बेबी वेट, ठेवू दे का प्लीज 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 मेरी जान प्लीज. इकडे या,
जा तुझ्याकडे, ए जा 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 तुझ्याकडे जा जा जा. ए बघ, ए फोन लावून देत्या, फोन फोन लावून देत्या, फोन फोन लावून देत्या, जा जा ना, फोन लावून देत्या. हे बघ, फोन लावून देत्या, फोन लावून देत्या ग बाईला माझ्या. घाम आलाय, घाम आलाय, घाम आलाय.
या इकडं.
<laughs>
ये ना.
ग बाई माझं माग. काय झालं माझ्या बेबीला? राशा, वेट राशा, काय झालं? काय झालं? काय झालं खरं? येस मेरी जान, ये. अरे बापरे, ये ना, ये ना, ये ना, ये घेते या. सो आता सॉरी, पडला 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 पडला, सॉरी सॉरी सॉरी. ओ ओ ओ पडली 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 पडली.
तर भरपूर दिवसांनंतर मम्मी बाहेर जात होती या दोघींना सोडून, कारण डिलिव्हरी झाल्यानंतर या दोघींकडे मम्मीच लक्ष द्यायला होती, कारण मी बाळाला घेऊन असायचे आणि या दोघींकडे मम्मीच, म्हणजे अगदी डिलिव्हरीच्या दिवसापासून या दोघी मम्मीच्याच रेस्पॉन्सिबिलिटीवरती आहेत. आणि मग ती बाहेर जाणार आहे म्हटल्यावरती या दोघींना रडायला आलं की आपल्याला पण बाहेर जायचं, मला पण बाहेर जायचं, असं त्यांचं चालू झालं. तर मग ती गेली, ती गेल्यानंतर ऑलमोस्ट तरी थोडा वेळ रडल्याच त्या, आणि त्यानंतर मग कसं जसं त्यांचं मन भरण केलं, मग विसरतात. लहान बाळ म्हटल्यावरती लगेच विसरतात, पण त्यांचं एक असं असते की एकाला घेतलं की दुसऱ्याला लगेच घ्यायलाच लागते. मग त्यांना घेऊन बसले मी थोडा वेळ खेळत, काहीतरी ॲक्टिव्हिटीज करत, कारण जेवायचं होतं आणि मग मी लगेच येणार होती. ती बँकेत गेली होती लाडक्या बहिणीचे पैसे काढायला, त्यामुळे ती येणारच होती लगेच. तर त्यामुळे म्हटलं का ती आल्यावरती आपण निवांत एकत्रच जेवूयात. छोटा बेबी अजून पाळण्यातच झोपला आहे, तर मी पाळणाच माझ्या मला सेफ वाटते, त्यामुळे मी त्याला पाळण्यातच ठेवते, खाली पण आणि वरती पण. तर त्याचं काय असं दिवसभर सकाळचं काय तुम्हाला फारसा दमवत नाही, निवांत पाळण्यामध्ये एकदा त्याचं पोट भरलं ना की तो निवांत झोपतो आणि खेळायला जरी लागला तरी खेळतो, मग उठतो, मग कधी कोण घेतं वगैरे असं त्याचं दिवसभर चालू असतं. पण रात्रीचा मला तो प्रचंड दमवतो, म्हणजे रात्री साधारण अडीच तीनपर्यंत मला त्याला घेऊनच बसायला लागतं आणि मग तिथून पहाटेला त्याला झोप येते, मग पहाटेचा तो झोपतो, मग त्याच्यासोबत मी झोपते, मग मी वेळानं उठते. म्हणजे आता साधारण मी तुम्हाला नाही पटणार तर मी कधी कधी अकरा, कधी कधी बारा अशा टायमिंगला उठते आहे. तर असं झालं आहे. तर मम्मी येणारच होती लवकर, पण तोपर्यंत मी अजून एक तिला काम दिलं होतं, ते म्हणजे गिरिजाच्या शाळेची चौकशी करायची होती, तिला स्कूलला घालायचं आता. तर त्याचं मी डिटेलमध्ये तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेन तिच्या शाळेबद्दल. तर त्याच्यानंतर संध्याकाळची वेळ होती, आम्ही छान निवांत एकत्र बसलो होतो आणि ओढणी एक होती आणि मग राशी घेऊन आली की मम्मा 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 म्हणून, मग तिला त्याच ओढणीची छान अशी साडी नेसवली. तर छान वाटतात ना लहान मुलांना असं काहीतरी आपण करतो आणि खरंच लिटरली खूप छान वाटत होतं. तर ती साडी प्रॉपर नाही आहे, मी लवकरच तिला अशा प्रकारची कमल साडी आहे ना एक, तर ती शिवून घेईन, छान वाटेल तिला आता गौरी गणपतीमध्ये कमल साडी किंवा नऊवारीचं सगळं शिवून घेईन तिच्यासाठी. बट जस्ट असं एक ड्रेप केला होता आणि खरंच खूप छान वाटत होतं. बाबा तिला बोलत होते का आता साडी घातल्यावरती दिसते मुलगीसारखी, कारण मोस्ट ऑफ the time मी त्यांना शर्ट आणि पॅन्ट्स कसं कम्फर्टेबल असतं ना, तर शर्ट आणि पॅन्ट्समध्येच ठेवते. तर बाबाला खूप प्रेम आलं तिच्यावरती, साडी घातली होती तर त्यामुळे. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तर व्हिडिओ कसा वाटला आणि राशी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. Thank you so much for watching. Keep supporting. Bye.